अमरावती शहराची जीवनवाहिनी असलेला रेल्वे पूल अचानक बंद झाल्याने संपूर्ण शहराची वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. या गंभीर परिस्थितीकरिता प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचा हलगर्जीपणा कारणीभूत असल्याचा थेट आरोप माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दुर्लक्षित असलेल्या या पुलाची वाहतूक अचानक थांबविल्याने नागरिक संतप्त झाले आहेत. या संपूर्ण प्रकरणावर डॉक्टर सुनील देशमुख यांनी सिटी न्यूजशी साधलेल्या संवादाचा हा विशेष वृत्तांत आपण बघूया.
अमरावती अंबानगरी येथील रेल्वे ब्रिज बंद करण्यात आलेले. या पुलावरून वाहतूक पूर्णतः प्रशासनाने बंद केल्यानंतर शहरामध्ये वाहतूक व्यवस्था विस्कळीत झालेली आहे. या संदर्भात आता लोकप्रतिनिधी काय म्हणतात आणि काय याची प्रक्रिया आहे ही जाणून घ्या. आपल्यासोबत अमरावती जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर सुनील देशमुख आहेत. ही व्यवस्था काय आहे? रेल्वेचा जो ब्रिज आहे, पुलावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे, शहरात वाहतूक व्यवस्थेचे बट्ट्यामोळ झालेला आहे, काय आपल्या प्रतिक्रिया?
नाही, ही गोष्ट खरी आहे की अचानक अधिकारी रात्री 11:30 वाजता घोषित करतात की उद्यापासूनचा आपला रेल्वेचा जो फ्लायओव्हर आहे, उड्डाणपूल आहे, तो बंद करत आहे. एवढा मोठा निर्णय घ्यायच्या पूर्वी त्या निर्णयामुळे लोकांना काय गैरसोय होणार आहे, पूर्ण अमरावतीला कसे घोळात सापडणार आहेत, लोकांची किती अडचण होणार आहे, याचा काही कुठेही विचार न करता अधिकारी जर आपल्या स्तरावर एवढे मोठे निर्णय घेत असतील तर मला असं वाटते हे जनप्रतिनिधी हे निष्क्रिय आहे. त्या जनप्रतिनिधीचा प्रशासनावर काहीही वचक राहिलेला नाही किंवा प्रशासन त्यांना मोजतही नाही. हाच निष्कर्ष मी याच्यापासून काढतो. अरे, एवढा मोठा निर्णय घेण्याच्या पूर्वी तुम्ही जनप्रतिनिधीला, लोकप्रतिनिधीला, अमरावती शहरातल्या प्रतिष्ठित लोकांना विचारात घेऊन त्याच्यावर काय मार्ग निघू शकतो. बरं, हे असं नाही अचानक तर झालं नसेल. म्हणजे मला जी माहिती आहे त्याप्रमाणे डिसेंबर 2023पासून हे प्रकरण सुरू आहे आणि रेल्वेचे जे अधिकारी आहेत, रेल्वेचे जे इंजिनियर आहेत, त्यांनी 6/6/2024 म्हणजे 6 जून 2024ला PW डिपार्टमेंटला पत्र लिहिलं की बाबा हा असा असा हा जो पूल आहे हा नादुरुस्त आहे, हा धोकादायक आहे, तर या बाबतीत आपण काहीतरी कारवाई करा. पण मला वाटते नेहमीप्रमाणे सामाजिक बांधकाम विभागाचे अधिकारी झोपेत आहे. जसं त्यांनी त्याचा घोळ घातला इतवारा उड्डाणपुलाचा, तसा इथे घोळ घातला. त्यांनी काहीही केलं नाही वर्षभरामध्ये आणि वर्षभरानंतर एका रात्री घोषित करून टाकलं. उद्या गणपती बसतात, सणावाराचे दिवस आहे, हजारो लोक रस्त्यावर आहेत, यांची इतकी मोठी अडचण झालेली आहे, मोठा घोर लागून दिला लोकांच्या मागे. म्हणजे लोक रडकुंडीस आले, वैतागले, शिवाशाप देऊन राहिले, पण काही कोणाला करणार ना, जनप्रतिनिधी लोकप्रतिनिधीला काही घेणं देणं आहे ना प्रशासनाला. आता प्रशासन सोडा, प्रशासनाचं असते, प्रशासनाला सरळ करण्याचं काम आणि प्रशासन चुकत असेल तर त्यांना धडा शिकवण्याचं काम, त्यांना योग्य रीतीने काम करून घेण्याचं काम हे लोकप्रतिनिधीचं आहे. म्हणजे अकार्यक्षम प्रशासन आणि बेजबाबदार लोकप्रतिनिधी याच्यामुळे हा विषय निर्माण झालेला आहे.
साहेब, यामध्ये जो स्ट्रक्चरल ऑडिट आहे तो त्याचा रिपोर्ट आलेला आहे, त्यानंतर तो अहवाल आलेला आहे. रेल्वे विभाग भुसावळ यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावतीला पत्र लिहिलं की स्ट्रक्चरल ऑडिट करा. ऑडिट अहवालामध्ये आलं की हा पूल आता जनतेकरता धोकादायक आहे. म्हणजे एकदम अचानक हा रिपोर्ट येते की त्या अगोदरसुद्धा काही पुलाचं एक वय असते की बा इतके वय चांगलं आहे.
नाही, असं आहे, त्या पुलाला 63 वर्ष झाली. खरं तर सामाजिक बांधकाम विभागानेच दर 20-25 वर्षानंतर त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतलं पाहिजे स्वतःहूनच. कशाला करायचं? कारण की अमरावती शहराचे लाखो हजारो लोक तो पूल वापरत आहे. तर हा पूल हा लोकांच्या वाहतुकीसाठी बरोबर आहे की नाही, की धोकादायक आहे, याची तपासणी त्यांनी तर केलीच नाही. पण जेव्हा केली त्याच्यानंतर आज त्या पुलाला पुन्हा जर बांधायचं असेल तर 250 कोटी रुपये खर्च येतात. आता मला तुम्ही सांगा, यांच्याजवळ मी जरा विचारले निधीची काय व्यवस्था, एक पैसासुद्धा आज याच्यावर नाही, याचे प्लॅन एस्टिमेट मंजूर नाही, याला ज्या रेल्वेच्या डझनानी नो ऑब्जेक्शन ना हरकत प्रमाणपत्र लागतात त्याची कुठे काही दखल कुठे दिसत नाही. म्हणजे एवढे मोठे निर्णय घेऊन आणि हजारो लोकांना, लाखो लोकांना संकटात पाडून यांना काय मिळते मला हे समजत नाही. बरं, असं आहे, मी त्याची पूर्ण चौकशी केली. जी ॲप्रोच रोड आहे, म्हणजे हमालपुराकडनं येऊन रेल्वे स्टेशनकडे जाणारा, रेल्वे स्टेशनकडून जाऊन हमालपुऱ्याकडे जाणारा, जयस्तंभकडनं जाऊन राजकमल चौकाकडे जाणारा, राजकमल चौकाकडनं जाऊन जयस्तंभकडे जाणारा, हे रोड ह्याचं स्ट्रक्चर चांगलं आहे, जे दगडी बांधकाम आहे जे मला सांगण्यात आलं. आता शेवटी मी त्याचा त्यातला एक्सपर्ट नाही, विशेषज्ञ नाही, पण मला जे सांगण्यात ते चांगले आहे. अडचण कुठे आहे? अडचण आहे रेल्वे जी लाईन आहे, रेल्वे लाईनच्या वर जो पूल बांधलेला आहे, तो पूल धोकादायक आहे. त्याच्यासाठी पूर्ण उड्डाणपूल तोडून टाकायचा, तो उड्डाणपूल तोडायला वर्ष दीड वर्ष, ते नंतर तो बांधायला आता तोच तर 8 वर्षापासून तोच तर पूल ते बांधू शकले नाही. म्हणजे आज पुढचे 5-6 वर्ष अमरावतीकरांना म्हणजे मला असं वाटतं नरकात राहण्यासारखी परिस्थिती निर्माण होईल. मला त्यांचं असं म्हणणं आहे की एवढं सगळं खटाटोप करण्यापेक्षा जरा, कारण की शेवटी असा एक्सपर्टचा ओपिनियन हे महत्त्वाचं असतं. जेवढा जो भाग आहे जो रेल्वेच्या रुळाच्या वरती आहे तोच धोकादायक जर असेल तर तेवढा जर भाग दुरुस्त करता येत असेल किंवा नव्याने त्याची निर्मिती करायची असेल तर तोडणे बांधणे याच्यात जो वेळ जाणार आहे हा वेळ अर्ध्यापेक्षा कमी होणार आहे. त्या दृष्टीने सामाजिक बांधकाम विभागाने काही तपासणी केली आहे का? त्यांनी त्या बाबतीत त्या बाबतीत काही विचार डोक्यात आणले आहेत का? काहीच माहीत नाही, काहीच माहीत नाही. म्हणजे कारण की तिकडनं ती वाहतूक जर सुरू असेल तर त्याचा अर्थ ते मजबूत आहे. मग
एकेकाळी त्या पुलावरून मोठे मोठे ओव्हरलोड गाड्या गेलेल्या आहेत, त्यामध्ये रेतीचे गाड्या म्हणा किंवा मुरुमचे म्हणा किंवा राखेचे ट्रक गेलेले आहे, ओव्हरलोड गेलेले आहे. आणि आता म्हणतात की टू व्हीलरही जाऊ शकत नाही, म्हणजे कुठेतरी टू व्हीलर जायला पाहिजे होतं.
नाही नाही, अहो बाबा, टू व्हीलर तर सोडा, त्यांनी पायदळ जायला लोकांनाही बंद करून टाकला. म्हणजे एवढा मूर्खपणा तुम्ही पाहिलाच नाही की जे पायी जाणाऱ्या लोकाला समजा जयस्तंभपासूनच्या माणसाला राजकमल चौकापर्यंत यायचं असेल किंवा हमालपुऱ्याच्या माणसाला विचार करा, रुक्मिणी नगरातल्या माणसाला समजा राजकमल चौकाकडे जायचं असेल किंवा जयस्तंभ तर त्याला 2 किलोमीटरचा हे पडतो पायी. आता पायी जाणाऱ्या माणसाच्या वजनाने जर पूल पडत असेल तर मला असं वाटते आता म्हणजे कायच बोला, मला हे अधिकारी का हे मला वाटतं अधिकारी कोणाला जुमानत नाही, त्यांच्यावर कोणाचा वचक राहिलेला नाही. त्यांना माहीत आहे की जनप्रतिनिधीला त्यांचे हे पोचवले की काही आपल्याला कोणी काही विचारणारा नाही. मला वाटते हे सगळं चूक आहे. अमरावती शहर हे त्यांनी बकाल करून सोडलेलं आहे, सारा गोंधळात गोंधळ होणार आहे. अरे उद्या विसर्जन आहे गणपतीचं, त्या दिनेश बुबच्या गणपतीचं विसर्जन हे विदर्भातून लोकं पाहायला येतात, हजारो लोकं त्या दिवशी अमरावतीत येतात.
बस स्थापना आहे.
ते आता कसं विसर्जन होणार, गणपती कसे येणार, काही मला समजतच नाही. आणि मुख्य म्हणजे हे शब्द बोलायला नाही जनप्रतिनिधी तयार किंवा नाही नाही आम्ही या बाबतीत मिटिंग घेतो, आम्ही त्यांच्याशी चर्चा करतो आणि इथून मार्ग काढ, चुपचाप बसले आहे, बिलकुल तोंडाला कुलूप लावून बसलेले आहे. जसं आमच्या या प्रश्नाशी आमचं काही घेणं देणं नाही, आम्ही निवडून आलो, 5 वर्ष आम्हाला काहीच विचारायचं नाही कोणी, या भावनेतून मला वाटतं या लोकांचं कामकाज सुरू आहे. पण अमरावतीकरची जनता ही शिस्तप्रिय, शांत आणि समजूतदार असल्यामुळे सगळं सहन करतात. अजून करू 5-6 वर्ष.
तर आपण सुद्धा या अमरावती नगरीचे, अंबानगरीचे पुलाचे जनक आहे, म्हणजे फ्लायओव्हरचे जनक आहे. आणि आतापर्यंत आपल्याला सुद्धा एका फ्लायओव्हरसाठी, नागपुरी गेटसाठी भांडावं लागत आहे. स्वतः आपल्याला न्यायालयामध्ये गेले.
तुम्हाला माहीत आहे की आपण या अमरावती शहरच्या पुढच्या 25 वर्षाचा विचार करून, भविष्याचा विचार करून प्लॅनिंग केलं होतं. जेव्हा तो राजकमल चौकापासून तो राजापेठपर्यंतचा जो पूल होता तेव्हा झाला तर लोकांनी अक्षरशः मला शिव्याशाप दिले की डॉक्टर सुनील देशमुख याची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, हे पूल की काही गरज नसताना पूल बांधून राहिले म्हणून. जो आपला गाडगेनगरचा पूल बांधला तेव्हा तत्कालीन आमदार ज्या होत्या त्यांनी या पुलाची काय गरज आहे असे प्रश्न तीन त्यांनी सभेतून विचारले. मला तुम्ही सांगा, हे जर पूल नसते तर आज अमरावती शहराची काय व्यवस्था झाली असती? हजारो लोक रस्त्यावर 2-2, 3-3 तास अटकून पडले असते, ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट मरून पावले असते, छोटे मुलं आपल्या शाळेत आपल्या घरून निघाल्यानंतर त्यांचे आईवडील ते पुन्हा वापस येतील की नाही ही धाकधूक त्यांच्या मनात राहिली असते. पण ठीक आहे, त्यांना त्यांचं काम करण्याची पद्धत आहे. पण मला असं वाटतं की एवढ्या महत्त्वाच्या प्रश्नावर समजा लोकप्रतिनिधी, जनप्रतिनिधी, बरं तशा गोष्टी लाखो हजार 100 कोटी आणले, 500 कोटी आणले, 700 कोटी आणले, कुठे आणले, केव्हा आणले, कुठे वापरले, काही कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही. लोकांना भूलतापा द्यायच्या, मोठे मोठे आश्वासनं द्यायची आणि निवडून आल्यानंतर आश्वासनाकडे अनदेखी करायची, हे असं सध्या सुरू आहे. पण आज जी अमरावतीची परिस्थिती आहे ती भयावह झालेली आहे. मला वाटते लोकांचा एका दिवशी असं स्फोट होईल आणि मग ती अमरावतीची कायदा आणि सुव्यवस्था हे राखणं कठीण होऊन जाईल.
शेवटचा प्रश्न, यामध्ये कुठंतरी आता मार्ग निघणार, पर्यायी मार्ग म्हणून आपण एक लोकप्रतिनिधी आहे की असा मार्ग काढा, प्रशासनाला काय एक संदेश?
असं आहे की शेवटी आम्ही आज सर्वसामान्य माणूस, माझ्या शब्दाला ते किती महत्त्व देतात मला माहीत नाही. जे प्रशासन निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना जुमानत नाही ते माझ्यासारख्या यशकिंच माणसाला काय विचारणार, काय जुमानणार. तरी मी माझ्या परीने प्रयत्न करतो आहे, मी सगळी माहिती गोळा करतो आहे. आमच्यातलेही काही आमची मित्र हे हायकोर्टसुद्धामध्ये जाणार आहेत, कोर्टातसुद्धा जाणार आहेत की हे तुम्ही हा निर्णय घेताना आमच्या परीने आम्ही करतो. पण ज्याला सत्तारूढ पक्षाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी याच्यावर पुढाकार घ्यावा. 250 कोटी रुपये खर्च येणार आहे, त्याच्यामध्ये केंद्र शासनाचा हिस्सा राहणार आहे, राज्य शासनाचा हिस्सा राहणार आहे, अजून कोणत्या मंजुरात नाही, ना हरकत NOCs नाहीत, प्लॅन एस्टिमेटला मान्यता झालेली नाही आणि तुम्ही पूल बंद करून टाकला. अरे पैदल जाणाऱ्या माणसाला तर परवानग्या द्या कमीत कमी. तो माणूस पायी झाल्यानंतर जर पूल तुटत असेल तर मला त्याचं म्हणजे आणि त्याच्यावरूनच समजतं की बेलगाम झालेलं आहे प्रशासन आणि या प्रशासनाला आवरण्याची ताकद लोकप्रतिनिधी नाही.
अमरावतीतील रेल्वे पुलाच्या प्रश्नावर माजी पालकमंत्री डॉ. सुनील देशमुख यांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींवर ताशेरे ओढले आहेत. नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका असा थेट इशाराही त्यांनी दिला आहे. आता या गंभीर परिस्थितीवर प्रशासन कोणती पावले उचलते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.